आता ह्या पुरीला काय करावं तुम्ही सांगा, काय करावं हो का? काय करते काय करते इथं ग?
मसाला सांडते, हात लावते, ते दाबते मग पुढं घेते आणि त्याच्यावर दाबते या.
इथं मसाला भरायचं चालू आहे आमचं. आणि काय मदत करू लागते का तू? ये इथं दाबू लाग, चल ये बरं मशीन करू लाग, बघ- बघा कशी करते आता. ए, चल बरं आता मी कसं करतोय बघा.
तीच करत होती ते आता.
आता ही पॅकिंग प्रियंका करते बघा, हे काळा मसाला आपला आई साहेब वाघमारे फॅमिलीचा. तर हे वजन काटा करून मला देते, संध्याकाळचा माल आहे आपला. आता हे मी पॅकिंग पाव किलोची आहे, अर्धा किलोची ऑर्डर आल्या. हां दुर्गा चल करू लाग काम. एक इकडं एक इकडं हो का, येते हो ह्याच्यावर बसते या, तांगडे टाकून बसते ह्याच्यावर अशी.
हवाळली ती गेली आता नाही म्हणा. कॅमेरा बंद केला कॅमेरा.
आता काय करावं? <laughs> काय करायचं सांगा हिला.
हात भरवलं तिने मसाल्यात.
अरे तुम्हाला कशाचं टेन्शन आहे का? टेन्शन आहे का तुम्हाला? कुठलं देणं घेणं आहे मागं का? डोक्याला ह्या ह्या डोक्याला ताण आहे. सकाळ उठायचा, शाळेत जायचं, अभ्यास करायचा, चौकटी वय संपली, इंग्रजीचं काय करायचं, बाराखडे काय करायचं, त्या राधूच्या पोटात दुखतंय, सोनोग्राफी केली, रिपोर्ट काय आलाय, आहे का टेन्शन आहे का तुला थोडं तर आहे का? तू घरची सदस्य आहे ना थोडी, तुझं लक्ष देणं काम आहे का नाही घरात सांग? घरात लक्ष देणं काम आहे का नाही तुझं? घरात काय संपलं, किराणा किराणा संपला, तेल आहे का नाही, हा आज कोणवार आहे, आज वशात खायचं नाही, हे घरच्यांना सांगणं तुझं काम आहे ना.
मगाशी कशी म्हणायची ती होय वर.
आणि परत तसं मग दिल्यासारखं गप बसायचं, जणू का मी काहीच केलं नाही, मी म्हणजे काहीच केलं नाही. हा रस्त्याला जाते तिकडं चडी टाकून देते आणि बुंगळी देते इकडं.
लगेच करते रस्त्यालाच पॅन्ट काढून पळत.
हा हातात का पैसे कुठं गहूलं नाही तर असं खाली पैसे डायरेक्ट दुकानच गाठते या, आणि ती मग उघडं असणार तर नागडं तिकडं तसलं लाथान नको. तुला टेन्शन आहे का ह्या ह्या खोपड्यात खोपड्यात भेजत काय? हा आहे का टेन्शन? सकाळ पहाटे पहाटे उठावं, जरा व्यायाम करावं शरीराला, बरं असतं जरा व्यायाम केलेलं. होय होय पोरे, व्यायाम केलेलं चांगलं असतं शरीराला. अय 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 तिकडं कुठं
ओ झालं तेल पुरं. ओ पुरं झालं.
तिकडं कुठं खाली ये, खाली अडचण, सायकल घेते तिकडे फिरते या, व्हिडिओ चला नाहीत आपलं. हा आहे का त्याचं काय? अंगणवाडी टाकू काय तुमचं? होय काय तसली चढी हिला घातली का तसली डागारी का त्याला चवणं चौथा कोणाची ती?
तिचीच
राधूची दिसती ती, एवढी मोठी असती होय तिचा जोज्या. आणि मी नुसतं कुठं जा निघू द्या बघा, लगेच चढीन गप मलाच
पडदा काढ तोंडातला म्हणते पप्पा करत.
काय ह्या बापाला काय काम म्हणे, इज्जत घालवतोय माझं. हा
मग अशी म्हणते माझ्यावर एक कलो.
शिव्या देती वय तू? शिव्या द्या शिकली वय?
तुम्ही लय ऐकलंय. कसं पडतंय तिला बोललेलं ऐक बघा की.
कुठली शिवी देते दी बरं बघून मला ऐकू काय कोणती?
किती सूरच लावला होता माझ्या व्हिडिओत तिने एक कलो करायचे होते.
तिथं हात लावू नको, ए हात लावू नको, तिथं हात लावू नको. चल इथं मला काम करू लाग, चल चलो बरोबर आजच्या ऑर्डर इथं आलेले लिहिलेत मी. होक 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 समजा होक होक बघ बघ कुठले आहेत हो का मित्रांनो, कुठले कुठले आहेत बघितले का? आताची ऑर्डर ही काय दाखवत नाही तुम्हाला.
माझं मी आता परत
दिल्लीची एक ऑर्डर आली आपल्याला, हो का, आताच लिहिले, खोटं वाटण बरं का. दिल्ली बघितले का? या औरंगाबाद, इथं मुंबई मुंबई मुंबई. जास्त करून कुठल्या चेक करायचं का आपण? हो का, मुंबई, इचलकरंजी, ठाणे ठाणे, मुंबई, लोहगाव, पुणे, अकोला, नांदेड, ठाणे, सोलापूर बघितले का? इकडं पुणे पुणे, मुंबई मुंबई, इकडं पुणे, उस उल्हासनगर, कराड, पालघर, समजा तिकडे तर जास्त करून हे काय टेंभुर्णी, ठाणे, कल्याण वेस्ट, रावे, सिकंदराबाद, टेंभुर्णी, चिंचवड, मुंबई, हे अशा ऑर्डर आहेत आपल्या.
झालं कुठं
आणि आता एवढा एक जण आलं तर तुम्हाला सांगतो, वसई वेस्ट हे ते, तर त्यांनी आता दीड किलो मसाला नेला आपल्या घरी येऊन. हो कुठे गेली बघितला, नुसतं मजा आली हो, खिडकीत फुलली तिने. काय करते बाब्या, बाहेर ये, बाहेर ये, तर मसाला करू लाग.
तुझी नाही तू देखील.
प्रियंका तू मसाला पॅकिंग मारा शिक, वाकड्या तिकडे कशा मारते.
म्हणूनच तुम्ही करा म्हणते, आपल्याला नाही जमत ते पॅकिंग.
हा
एकीकडे वाकडे एकीकडे सरळ आहे.
असा मसाला दिसतो एकदम कन्न कन दिसतो, असा कॅमेरा क्वालिटी बघितली का? मसाला संपला होय तेवढाच.
संपला तेवढंच. त्यातला पण वरच्या घरी द्यायचा भाजीला, संपला तो
आणि अयो मसाला करायला लागेल की ग.
संपला मसाला.
म्हणजे आता ऑर्डर घेते किती त्या, आज आठ किलो द्यायचा आहे, एक दोन. आता किती दिलं त्या बाबाला, किती दिला सकाळी, किती दिला
काय झालं? दीड किलो दिला. नाही लक्षात.
पांडू बरोबर ते दिलं ना गाडीत
हा ते दोन पुढं होतं, दीड किलो होतं वाटतं. हा दीडच होतं.
त्या पोस्टात हे केलेला. सकाळी इथल्या बारामतीला एका लेडीजनं मागितलं घरी, त्यांना घरी काय काय सुविधा आपली अशी घरी नेऊन द्यायला लागतो मित्रांनो मसाला. कसं कॉल करता सोमादादा मसाला संपला घेऊन या, लगेच जायचं घरी की मसाला द्यायचा. हिला लावायचं आता, ए तू मसाला द्या, कुरिअरला मसाला टाकायला जायचं तू, बस झाली तुझी आता घरात नाटकं खेळायचं आणि हिन तीन. आता मसाला घ्यायचा आणि कुरिअरला द्यायचं टाकायला ती मसाला. जाशील का? मग लई मोठी जबाबदारी दिली. काय म्हणतात आणि काय येड्यात काय बोला येत नाही. देशील का मसाला?
ती लय बोलते, कॅमेरा पुढं ग बसती पोरगी, खरंच वाटते बोलायला लागल्या
हा नाही वय, कॅमेरा चालू केलं तिला कळतो, कॅमेरा चालू केलाय माझ्यावर. हा मित्रांनो काय झालं, एक ताईंचा कॉल आला मला, त्या राधूच्या पोटात दुखतंय, तर तुम्ही काय करा दादा की असं करा, तव्याचं काळं कुठे गेले ग राधा?
म्हणून गप्प बसली ती. आपण नेली तिला.
आपण नेले ना तव्याचं काळं आणि मीठ. प्रियंका तव्याचं काळं त्यामध्ये काय टाकाय सांगितले बघ आईला काय
हा. हे हे बावळट घरा ओरडतोय तसा भ्या जोगा
लका इथं आधीच मम्मी भीती आणि तू तसलं भूताचा आवाज काढ.
येडाय काय?
आता मी होतो म्हणून ठीक आहे, नाही तर मी नसतो ती पडली असती पांढरं डोळ करून.
आपण ह्यांना ऐकले आहेत का थोडं? आता काय म्हणते तर कशी दिली आता
हो मी कशाला तसला आवाज काढतो, भीती मम्मी आधीच, नको काढू तसला आवाज. हा
अजून काय हाणलं मारलं त्याच ओरडतोय.
अजून एक कमेंट आली, जिरे आणि ओव्याचं पाणी द्यायचं, म्हणजे ते जिरे ओवा पाण्यात टाकायचं का काय करायचं मला कळना. परत ते पाणी गाळून द्यायचं का?
काहीतरी मिठण तव्याचं काळं तिला पियाला लावलंय, काय माझ्या ध्यानात नाही.
जिरे आणि ओवा.
आणि ते तुकडाही उतरून टाक. बघा सोनोग्राफी केली, पांडवने हॉस्पिटलला नेलं, तर मी दोन तीन वेळा नेलं. पांडव मला चांगल्या दवाखान्यात दाखवतो, टेन्शन घेऊ नको. आणि आज तिला पांडवने स्वतः तुम्हाला सांगतो हॉस्पिटल नेलं, चांगली सोनोग्राफी केली एकदम. तर त्यामध्ये आतड्याला सूज आहे. प्रियंकाचा बर्थडे ज्या दिवशी होता त्या दिवशी तुम्हाला सांगू मेकअपवाले आले, तिथं वडापाव आणले होते, त्या वडापाव तिने त्याबरोबर वडापाव खाल्ले.
मला तर माहित पण नाही.
आणि संध्याकाळला तुम्हाला सांगतो तिने काय केलं,
मला सकाळी म्हणले मी कमेंट वाचली वडापाव खाल्ला, लक्ष देता आलं का तिला?
वडा वडापाव खाल्ला आणि त्या दिवशी तिने केक पण खाल्लेत.
म्हणलं खाल्ला का? म्हणले खाल्ला दोन तीन घास.
केक खाल्लं, वडापाव खाल्लं की तुम्हाला सांग मैद्याचं खाल्लं, इन्फेक्शन दो सकाळपासूनच म्हणायला लागलं, दुखायला लागलं. सकाळ शाळेत गेली की मिसपासून कॉल केला भोसले मॅडमचा, म्हणले पप्पा दुखायला लागलं.
थोबड फोडाच्या का ओरडतो येऊन इथं?
ए ग बस. ते देवाधर्माचं काय कळतं तुला? देवाधर्माचं काय कळतं का तुला? ती काय उतरून टाकायला लागल,
लाईटीत बोट घालून बघा बोर्डात.
उतरून टाकाय काय लागल? जावायला का म्हणे तिकडं कोणाच्या पोटात दुखून नाही तर काय हो, इथं खायला आणलेलं मी खाणार आणि तुमचं काय येत चार खायला तेवढंच येतात. सकाळी तुम्हाला सांगतो पेरू आणल्यात, मोसंबी आणल्यात, केळी आणली, पपई आणल्या, सफरचंद आणलं, या भरपूर खायला आणलंय म्या.
लाईट लाव बाहेरची जा.
तुम्हाला टेन्शन आहे का? दीदीच्या पोटात कशाने दुखतंय सांग की, काय काय नक्की भानगड काय असेल, देवाचं असेल का काय? हा ए इथं ठेव, ऑर्डर आहे ती टाकते कुठतरी. प्रियंका चल ती पॅकिंग मारून घे मसाल्याच्या.
नको माझ्या एका साईडला खिडकी उघडी. लांब लांब जाता.
हा हा हा
शिव जातो सगळा अंधार.
बरं असो, चला आता बाकी तुमचा सपोर्ट प्रेम आहे मित्रांनो. असो संध्या झाले, व्हिडिओ टाकतोय.
चहा का पिला नाही हो तुम्ही?
हा.
चहा तसाच ठेवला, खराब झाला का प्याला ना का हो तसं?